तुका म्हणे निवांत राहे तुका म्हणे,
निवांत राहे तुका म्हणे,
तुका म्हणे निवांत राहे तुका म्हणे,
तुका म्हणे निवांत राहे तुका म्हणे,
तुका म्हणे निवांत राहे पाहिले पाये परतोनी,
तुका म्हणे निवांत राहे पहिल्या पाये परतो,
तुका म्हणे निवांत राहे पाहिले पाये परतोनी,
तुका म्हणे निवांत राहे पहिल्या पाये परतो.
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे,
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे,
आता कैसी जाऊ घरा नोहे बरा हलवचिक,
आता कैसे जाऊ घरा नोये बरा हलवची,
आता कैसी जाऊ घरा नोहे बरा हलवचिक,
कैसी जाऊ घरा नोये बरा हलवची,
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे,
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे.
भजन पूजन.
नाश्ता केला का सगळ्यांनी?
श्री क्षेत्र तांभेरे ते श्री क्षेत्र शिर्डी पायी दिंडी सोहळा वर्ष सतरावं आज आपण या ठिकाणी गीतगंगा केंद्र आपल्या गावाचे
नाश्ता केला का?
आणि
मला वाटलं केला.
कापसे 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 यांच्या या आपण
नाही नाही, आपला नाही बंद पडत. फरळच आहे बरं का, फरळ फरळ आहे, फरळ. माऊली काय फरळ आहे का? सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, तांभेरे ते शिर्डी पायी दिंडी सोहळा आपण पाहत आहात. शिर्डी या ठिकाणी जात असताना पावला पावली नाश्ता, चहा पाण्याची सोय, अतिशय वारकऱ्यांची मजात मजा. सर्व वारकरी नाश्ता, चहा, पाणी सर्व आनंद व्यक्त करत आपण पाहत आहात. हे आपल्या समोर वारकरी बसलेले आहेत. हे वारकरी सर्वांची
सापडले तर संपर्क साधा.
काळजी घेतात, परंतु हे वारकरी आमच्या असं का?
आमचे मेवणे आणि मेवण्यांचा साडू, साडूच्या इथं नाश्ता चालू आहे आता.
या नाश्त्याचा कार्यक्रम राहत्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. हे आमचे मेवणे मेवणे आहे का साडू?
चालतंय, रामकृष्ण हरी.
घे ना.
संताचे, संगी केलिया संताचे, संगी केलिया संताची, सुख वाटेल जीवाची, संगी केलिया संताची.